नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 15 डिसेंबर नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 15 डिसेंबर नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 15 डिसेंबर नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना आता अचूक उत्तर देतो. तुमच्या मनातील असणारी प्रश्नांची सरबत्ती उत्तराच्या रूपानं प्रस्तुत करतो आणि विस्तृत उत्तर देतो की 15 डिसेंबर नंतर काय घडणार, 15 डिसेंबर नंतर सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी, या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारातील सोयाबीनची भाव पातळी बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव आहे तो सध्या 4000 ते 4200च्या दरम्यान आहे. लक्षात घ्या, 15 डिसेंबर नंतर मोदी सरकारची सोयाबीन खरेदी 100% वाढणार. त्यानंतर ऑइल मिलवाले यांच्याकडे सध्या सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे, यामुळे 15 डिसेंबर नंतर सोयाबीनचं गाळप करण्यासाठी यांची सुद्धा खरेदी वाढेल आणि व्यापारी ज्यांना सोयाबीनचा स्टॉक करायचे ते सुद्धा मॉइश्चर कमी झाले म्हणून या ठिकाणी 15 डिसेंबर नंतर 100% सोयाबीनची खरेदी वाढवतील. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात जो सध्या सोयाबीनचा भाव $10 प्रतिबुशेलच्या आसपास आहे, हा बाजारभाव आपल्याला 15 डिसेंबर नंतर 100% वाढताना दिसेल. म्हणजे या सर्व ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात मंदी येण्याचे चान्सेस नाहीत, तर फक्त येणार तेजी. म्हणजे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की 15 डिसेंबर नंतर सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मंदी, तर 15 डिसेंबर नंतर सोयाबीनच्या भावात 100% येणार तेजी. आता मग लगेच प्रश्न येतो की 15 डिसेंबर नंतर मग सोयाबीनच्या भावात किती तेजी येणार, तर लक्षात घ्या, 15 डिसेंबर नंतर जी सध्याची भाव पातळी 4000 ते 4200 दरम्यान आहे, याच्यामध्ये सुधारणा होऊन भाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान राहील. आणि अनुकूल परिस्थितीमध्ये 31 डिसेंबरपर्यंत सोयाबीनचा भाव हा जर 4300 पासून 4700च्या दरम्यान राहिला तर आश्चर्य वाटायला नको, पण 5000चा भाव 31 डिसेंबरपर्यंत मिळण्याची शक्यता जवळपास संपली. तर मित्रांनो, ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 15 डिसेंबरनंतर सोयाबीनच्या भावात येणार तेजी. विक्रीचा विचार करत असाल तर 15 डिसेंबरनंतर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% 4500 पार होणार. मग 4500 पार झाला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री केली तर मला वाटतं आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.